बघता क्षणीच खावंसं वाटणारं लिंबू लोणचं तयार झालेलं आहे.
नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहे मसाला भरून लिंबूचं लोणचं. हे लोणचं साधारण दोनच दिवसात खायला तयार होतं. त्यासाठी मी हे पाच लिंबू बघा अशा एका लिंबूच्या उभ्या आठ फोडी करून घेतलेल्या आहेत आणि त्यामधले हे सगळे असे बी काढून टाकलेत. या लिंबूमध्ये भरायला मी हा चार मिनारचा ऑल इन वन कोणत्याही लोणच्यासाठी चालणारा हा मसाला घेतलेला आहे. तुमच्याकडं कोणता अवेलेबल असेल तो तुम्ही वापरू शकता. ह्या पुडीमधला मी हा साधारण तीन चमचे मसाला आणि हे अर्धा चमचा मीठ, आता हे दोन्ही आपण एकत्र करून घ्यायचं आहे. हे असं एकसारखं कालवून घ्या आणि हा कोरडाच मसाला आपण ह्या लिंबूमध्ये भरून घ्यायचा आहे. बघा असं आता एक एक लिंबू असा हातात धरा आणि नुसता कोरडा मसाला भरून हा असा दाबून मग आता ह्या लिंबू असा दाबा आणि आपण हे लिंबू आता एका डब्यात ठेवून घेणार आहे. बघा आता मी हा असा डबा घेतलेला आहे आणि ह्या डब्यामध्ये ठेवून हे चांगले आपण वाफवून घ्यायचे आहेत. आता उरलेल्या लिंबूमध्ये मी मसाला भरून घेते. बघा आता असा मसाला भरून घेतल्यानंतर हे लिंबू मी एका छोट्या डब्यामध्ये घालून घेतलेले आहेत. बघा आता हा डबा आपण कुकरमध्ये घालून घेणार आहे. कुकरमध्ये कसं छोटी प्लेट नसल्यामुळं मी हे डब्याचं टोपणच पालथं घातलेलं आहे आणि कुकर काळा पडू नये म्हणून लिंबूचे दोन फोडी त्यात टाकलेत. आता ह्यामध्ये हा डबा ठेवून घेऊया आणि त्याच्यावरही आपण प्लेट पालथी घालणार आहे. डब्याचं जर तुम्ही झाकण बसवलं तर डबा आपला लिंबूच्या आंबटपणामुळं शिट्ट्या होऊन थंड होईपर्यंत तडकतो, म्हणून मी ह्या डब्यावर आता ही प्लेट पालथी घातलेली आहे आणि हे आता झाकण बसवून ह्या कुकरच्या मीडियम गॅसवर ह्या बरोबर दहा शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. दहा शिट्ट्या केल्यामुळं काय होतं, आपलं लोणचं एकाच दिवसात खायला तयार होतं. आता मी ह्या कुकरच्या शिट्ट्या करून घेते. बघा आता कुकरच्या दहा शिट्ट्या करून घेतल्यानंतर हा कुकर मी थंड करून घेतलेला आहे. आता बघूया हे लोणचं आपलं कसं झालंय ते. बघा कसं छान शिजले. बघा आता एक एक करून हे आपण लिंबू असे दुसऱ्या डिशमध्ये काढून घेऊया, जेणेकरून हे आपल्याला तोडता येतील.
बघा आता असे हे सुरीनं आपण सगळे लिंबूच्या फोडी सुट्ट्या करून घेऊया. म्हणजे जेव्हा आपण खायला घेतो तेव्हा हे चमच्यानं तोडत बसायचं काम नाही आहे, म्हणून हे आत्ता तोडून घ्यायचं आहे. तुम्ही म्हणाल इतकं व्याप करायचं काय कारण आहे, जा अगोदरच जर सुट्ट्या फोडी करून शिजवलं तर चालणार नाही का? तर तसं चालत नाही, कारण जेव्हा आपण सुट्ट्या फोडी करून घेतो आणि हे फोडी शिजवतो तेव्हा त्यांना सालीचा कडूपणा येतो, म्हणून हे वांगी फोड करूनच ह्या लिंबूच्या आठ फोडी करूनच आपण ह्यामध्ये मसाला भरून हे लोणचं शिजवून घ्यायचं आहे. बघा आता हे अशा सगळ्या फोडी मी सुट्ट्या करून घेते. बघा लागली सुट्ट्या करून घेतल्यामुळं एक एक आपण हे खायला घेऊ शकतो. बघा आता लोणच्याच्या फोडी आपण ह्या सुट्ट्या करून घेतल्यानंतर हे उरलेलं पाणी पण ह्या डब्यातलं लिंबू शिजवताना पाणी सुटलेलं ते पण आपण ह्यामध्येच ओतून घ्यायचं आहे. आणि आता ह्यामध्ये ही मीडियम साईजची वाटी आपली अर्धी साखर टाकून घ्यायची आहे. आणि हे लोणचं असंच हलवून आपण हे साखर विरघळेपर्यंत ठेवून द्यायचं आहे. आणि नंतर मी हे बरणीत भरणार आहे. बघा साधारण एकाच दिवसात खायला तयार होणारं असं हे इन्स्टंट लिंबू लोणचं आपलं तयार झालेलं आहे. हे आता मी एका बरणीत भरून घेते. बघा मैत्रिणींनो, माझी ही लोणच्याची रेसेपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. अशाच नवीन नवीन रेसिपीसह पुन्हा भेटू. धन्यवाद.